नमस्कार, मी भाऊ कदम. मी आज आलो आहे Jeevan Aanand Sanstha संचलित संगीता आश्रम यांना भेट द्यायला आणि आमचे संदीप परब यांचं कार्य एवढं महान आहे की खरंच सांगतो, तुम्ही एकदा येऊन बघा इकडे. आणि आईवडिलांना जे सांभाळत नाही असे आईवडील, अशी आई, वयस्कर जी लोकं आहेत, इवन ज्यांना मनोरुग्णसुद्धा आहेत, तर यांना कोणी बघत नाही. आणि इथे आल्यावर आपल्याला कळतं, आज म्हणजे आत्ता रस्त्याने एखादा तसा माणूस दिसला तर नक्कीच मी संदीप भाऊंना फोन करून सांगेन की इथे ते असा असा माणूस आहे. पण पूर्वी लक्ष नाही जायचं की ओके असेल, कोणी टाकलं असेल, पण आज त्याची व्हॅल्यू एवढी कळते की वाईट वाटतं खरं तर, मनातून आम्हाला वाईट वाटतं, पण त्यांना बघून आनंद होतो की ही सुखी आहेत लोकं, आज इथे आहेत म्हणून. आणि ते सगळं सांभाळणारा स्टाफ यांचा आणि संदीप भाऊंचं काम हे अप्रतिम आहे. आणि खरंच त्यांना राष्ट्रीय पुरस्कार जो दिला आहे तो मी असं म्हणेन खऱ्या माणसाला दिला आहे असं मला वाटतं. आणि अशी खूप माणसं आहेत, त्यांच्या आश्रम पण आहेत, अजून मुंबईत आहेत. आता इकडे कुडाळला आलो, आमचा प्रयोग आहे सिरियल केलं होतं, त्यानिमित्ताने आलो भेटायला. पण मी संदीप भाऊ, मी सांगतो, दरवर्षी माझ्याकडून काही ना काहीतरी तुमच्या आश्रमाला भेट येईलच. त्यामुळे खूप बरं वाटतंय आणि सगळ्यांनी या आणि आश्रम एकदा नक्की पहा.
धन्यवाद भाऊ.
Thank you, thank you.